Navi Mumbai police आयुक्त मिलिंद भारंबे यांना अवैध धंदे सुरू करण्याबाबत चीड असून त्यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीत अवैध धंदे त्यांनी स्वतः बंद केले. मात्र पोलीस आयुक्तांच्या नावाने अद्यापही नवी मुंबईत वसुली मोहीम जोरात सुरू आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीत नुकतेच कळंबोली मिरची हॉटेलसमोर जुगार क्लब एकाने सुरू केला आहे. कळंबोली पोलीस नेहमी वादग्रस्त भूमिकेत असल्याचे दिसून येते. कळंबोली वरिष्ठ पोलीस निरीक्षकाला याआधी देखील डान्स बार प्रकरणी निलंबित करण्यात आले होते. तर काही महिन्यांपूर्वी भंगार प्रकरणी कळंबोलीतील काही कर्मचारी निलंबित करण्यात आले होते. त्यानंतर आता पुन्हा जुगार क्लब सुरू केल्याने नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या आदेशाला कळंबोली पोलीस केराची टोपली दाखवत आहेत. Bureau report, Kalamboli, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.